जय हिंद. आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत भागाकार कसा करायचा. नेहमी काटापिटी करताना अंकगणितामध्ये हा प्रॉब्लेमच असतो की सर मोठ्यातला मोठा भागाकार जेव्हा येतो तो कशा पद्धतीने करायचा. नॉर्मली लहान भागाकार सर्वांना जमतो, लहानपणाची स्कूलची पद्धत सर्वांना माहित आहे, परंतु आता जर मोठमोठे अंक आले, 5 अंकी 6 अंकी, त्यावेळेस भागाकार कसा करायचा त्याच्याकरता हा आजचा सेशन आहे. तर एक बेस पासून मी तुम्हाला सांगतो, वाटलं तर स्टेप बाय स्टेप पद्धत लिहून घ्या आणि ती फॉलो करा आणि नंतर तुम्हाला कळेल की सर खरंच ही मेथड जर आपल्याला पहिल्यांदा माहित असली असती तर आतापर्यंत सगळं काही चांगलं झालं असतं. चला सुरुवात करूया. बघा नॉर्मली मी तुम्हाला पहिले एक अंकी 2 अंकी शिकवतो, म्हणजे तुम्हाला पद्धत कळेल आणि त्यानंतर मोठ्यातल्या मोठ्या अंकावर आपण शिफ्ट होऊया. पहिलं तुम्हाला दिसतंय 322 भागिले 46. ठीक आहे, याला आपण असं पण लिहू शकतो 322 आणि इकडं 46. पण अशा पद्धतीने करण्यापेक्षा एक्झाम मध्ये आपल्याला अशाच पद्धतीने दिलेलं असतं. तर मग आपण एक काम करूया, इथल्या इथे उभ्याच फॉर्मॅटमध्ये आपण याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. बघा काय करायचं, 322 मधला शेवटचा अंक बघायचा. शेवटचा अंक 2 आहे म्हणजे एकक स्थानावरील, आणि इथं 46 मधला शेवटचा अंक. आता मला फक्त एवढं सांगा, या 6चा जो पाडा आहे, टेबल आहे, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, त्याच्यामध्ये शेवटी 2 कधी येतो? कळालं? परत एकदा, 46चा शेवटचा अंक, 322चा शेवटचा अंक 2, 6ने भाग देतो ना आपण, तर 6च्या पाड्यामधले म्हणजे खालच्याच्या पाड्यामधलं मध्ये शेवटी 2 कधी येतो? तर मी एकदा लिहून दाखवतो. ठीक आहे, पहिल्यांदा आहे म्हणून 6 1 6, 6 2 12, तर इथं 2 आला, मग 6 त्रिक 18, 6 चोक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 7 42, मग 48 54 60. ठीक आहे, तर 2 इथं आला, 2 इथं आला. आता एक ट्राय करून बघा, 46 इंटू 2 केलं तर 322 तर खूप मोठी आहे, म्हणजे एवढं करून चालणार नाही. मग आता 46 इंटू 7 करून बघा, तर 46 इंटू 7 केले तर बरोबर 322 येणार. झालं आपलं काम. परत एकदा नेक्स्ट, याच्यामधला एकक स्थानावरील अंक 2, याचा एकक स्थानावरील अंक 4, तर 4च्या पाड्यामध्ये शेवटी 2 कधी येतो? 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 12, पण 74 इंटू 3 केलं तर हे तर 592 खूपच मोठी संख्या आहे. तर 4 चौक 16, 4 25, 4 7 24, 4 7 28, 4 8 4 8 32, म्हणजे 74 इंटू 8 केले की बरोबर 592 भेटतात. ट्रायल अँड एररनी करून बघायचं, जमतंय ना? परत एकदा नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. इथं बघा, शेवटी इथं 6 आहे, शेवटी इथं 2 आहे. बे एक बे, बे दुने 4, बे त्रिक 6, म्हणजे 92 इंटू 3 केलं, पण ते हे तर खूपच लहान आहे ते, म्हणजे लगभग लगभग बघा, आणि ही 4 अंकी संख्या आहे, म्हणजे नुसतं 3 घेऊन चालणार नाही. मग एक काम करू, 13 घेऊन बघू. हे असं ट्रायल अँड एरर नाही तुम्हाला जमणार. तर मग मी एक काम करतो, 92 इंटू 13 करतो. आता बघा बरं, 13 दुने 26, हातच्याले 2, 13 नवे 117 आणि 2 119 आला का नाही? पुढचं बघूया, 9, 9च्या पाड्यात 2 कधी येतो? 9 1 9, 9 दुने 18, 9 3 27, 9 चौक 36, 9 5 45, 9 7 54, 9 7 63, 9 8 72, म्हणजे शेवटी तर 8 पाहिजे है ना. हा, पण 29 इंटू 8 तर 522 होत नाही, तर एक लिहून टाका, 29 इंटू 18 करा, 522 येणार. जमतंय का नाही? आता नेक्स्ट हा वाला एकदा ट्राय करा, इथं व्हिडिओ वाटला तर पॉज करा, मग मी कशा पद्धतीने करतोय आणि तुम्ही कशा पद्धतीने करणार हे बघा. सर्वस्वी आपल्याला टोटल एकदम एक्झॅक्टली काढायची नसते, प्लस मायनस 19-20 का फरक, आगे बढ़ो. इथं बघा, शेवटी 3 आहे, शेवटी 8 आहे. 3च्या पाड्यात 8 कधी येतो? 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 6 18. बघा 3 इंटू 6 18 होतो, म्हणजे 6 काहीतरी पाहिजे, तर शेवटी 6 तर फिक्स झाला. आता मग काय करायचं, हे वालं उरलेली संख्या घ्यायची आणि हे वालं 2 संख्या घ्यायची. 12च्या पाड्यात 68 पर्यंत कोणती संख्या येते बघा, 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सखून 72, 72 तर 68 पेक्षा जास्त झाले ना, तर आतली संख्या घ्यायची 12 पंचे 60. झालं माझं उत्तर. 123 इंटू 56 करून बघा, आलं उत्तर. आवडली ना? आवडली ना? हे करून दाखवू. हे बघा, 6च्या पाड्यात 6 कधी येतो? 6 6 36 मध्ये 6 येतो, तर 6 आला. ठीक आहे, बघा 6 इंटू 6 केल्यावरच 36 येतो ना. हा वाला 6 इथं, तर हा वाला 6 इथं.
आता हे सोडून द्या, 72च्या पाड्यात 624 कधी येणार? चला 624 जमत नाही. 7च्या पाड्यात 62 पर्यंत मोजा बरं. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सकून 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 63 तर 62 पेक्षा जास्त झाला, तर खाली जायचं, 7 8 56, तर इथं 8 करून बघा. 726 इंटू 86 हे 62,436 होतात. सर तुम्हाला कसं माहित हेच येणार का नाही? मग 726 इंटू 86 करून बघा. आणि ऍक्च्युली हे पण करण्याची गरज नसते, ऑप्शन मध्ये दिलेलं असतं ना. आता ऑप्शनचा प्रॉब्लेम दाखवतो, मग तुम्हाला विश्वास बसणार. ठीक आहे, आता ऑप्शन वाला एकदा तुम्ही ट्राय करा, इथं व्हिडिओ पॉज करा, मग मी सांगतो. एकदम सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. हे बघा, शेवटी इथं 4 आहे एकक स्थानवरील अंक, शेवटी इथं 3 आहे एकक स्थानवरील अंक. 3च्या पाड्यात 4 कधी येतो? एकदा वाटलं तर करून दाखव तुम्ही. बघा, 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, 3 चोक 12, 3 5 15, 3 सक 18, 3 7 21, 3 8 24. हे 4 आला, 4 पाहिजे होता, म्हणजे 8 नंबर शेवटी पाहिजे. 8 नंबर शेवटी इथं नाही, इथं नाही, इथं नाही, शेवटी इथे 8 आहे. Matter close. Done done done. जमलं जमलं. पुढे बघा अजून एकदा, याच्यामध्ये बघा कोणतं येईल. बघा शेवटी 8 आहे आणि इथं पण 8 आहे. 8च्या पाड्यात 8 कधी येतो बघा, 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 5 40, 8 सकून 48. 8 इंटू 6 केलं तर 48 येतो, म्हणजे हाच 8 पाहिजे, तर 6 शेवटी पाहिजे. 6 कुठे आहे आता? इथे आणि इथे आहे. चला हा ऑप्शन आणि हा ऑप्शन तर कटला. आता या दोघांमधून कोणतं घ्यायचं? आता बघा इथं 25 आहे, इथं काय आहे 202 आहे. तर 25 आठी 200, 25 आठी 200 होतात ना? हो होतात. 25 9 225, 225 तर खूप मोठा गेला, आतली संख्या पाहिजे. 25 आठे तर नाहीये, मग 25 साते घ्यावा लागेल, अजून आतली घ्यावं लागेल. तर हा झाला ऑप्शन. असं का केलं? अरे या 25 सोबत 7 आणि 8 पण तर आहे ना, तर इंटू जर 7 केलं तर ही वाली संख्या येणार. जर मल्टिप्लाय बाय 8 केलं तर ते 202 पेक्षाही मोठं होऊन जाईल, म्हणून 7. ऑप्शन असंच सेट केलं जाणार एक्झामिनर कडून. ठीक आहे, आता पुढचा हवाला एकदा ट्राय करा.
इथं व्हिडिओ पॉज करा, मी तुम्हाला वेळ नाही देणार, तुम्ही इथं व्हिडिओ पॉज करू शकता. बघा याच्यामध्ये काय आहे, इथं शेवटी 3 आहे, इथं शेवटी 5 आहे. तीनाच्या पाडात 5 कधी येतो? शेवटी एकक स्थानावर. तीना पाचे 15, तीना पाचे 15, तर 5 पाहिजे की नाही? 5 कुठे आहे? इथं 7 आहे, इथं 7 आहे, कट कट, इथं 5 आहे, इथं 5 आहे. आता या दोघांमधून कोणता घ्यायचा? तर पहिलावाला मधला तर सेमच आहे, पहिलावाला बघा 7 आणि 8. ते एक काम करा ना, या 87ला एकदा 7 ने गुणाकार करून बघा आणि 87ला एकदा 8 ने गुणाकार करून बघा. साती साती 49, आजचे आले 4, साती आठी 56 4 60, साती आठी 56, आजचे आले 5, आठी आठी 64, 64 आणि 5 69, 696. 696 हा मोठा झाला 676 पेक्षा, म्हणून हा चालणार नाही भाऊ, तर हा वाला घ्यावा लागणार. तर 775 असं ऑप्शन वाईज जायचं. अजून एखादा सम घेऊ घ्या, अजून एक मोठा, एकदा ट्राय करा, एकदा ट्राय करा. बघा शेवटी इथं 4 आहे, शेवटी इथं 4 आहे, 4च्या पाड्यात 4 कधी येतो? 4 1 4, हा तर पहिल्यांदा पण भेटला. आणि असं करत करत 4 दुनी 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 25, 4 6 24, हा 4 इंटू 6 24च्या इथं पण 4 येतो. तर 2 अंक भेटले है ना, एक तर पहिले एक ठिकाणी भेटणार किंवा सहाव्या ठिकाणी भेटणार. पहिला इथं आहे, सहावा पण इथं आहे, हा तर कट, हा तर कट. आता या दोघांमधून कोणता घ्यायचा? पहिला अंक 7 आहे, पहिला अंक 4 आहे. ते काम करू, 96 इंटू 96 इंटू पहिल्यांदा 7 घेऊन बघू आणि 96 इंटू 1 4 घेऊन बघू. बघा 7 सकून 42, चाले 4, लक्षात ठेवा. 9 7 63, 63 आणि 4 67, 6 चौक 24, हातचे आले 2, 9 चौक 36, 37 38. तर कोणाच्या जवळ आहे? हा 384 खूपच कमी झाला. हा 767 672 च्या जवळ आहे, म्हणजे 7 पाहिजे, म्हणजे हा वाला. एकदा ट्राय करून बघा, 9634 मल्टिप्लाय बाय 79631 बरोबर हेच उत्तर येणार. हे असं एक्झाम मध्ये ऑप्शन वाईज आपल्याला द्यायचं असतं, ठीक आहे. हा, तर हे आहे होमवर्कचे, खूप सोपं आहे, काहीच नाही याच्यात, एकदम म्हणजे लवकरच लगेच येणार असं नाहीये, हे विथ प्रॅक्टिस येणार तुम्हाला. असं थोडं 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 वेगवेगळ्या काट्यापेटीचे जे प्रकार आहे ते एकदा तुम्ही शिकून घेतले, वेगवेगळ्या मेथड्स तुम्ही जाणून घेतल्या, त्यावर प्रॅक्टिस केली आणि मग ते इम्प्लिमेंट केलं तर मग हळूहळू येईल.
ठीक आहे, कोणतीही गोष्ट डायरेक्टली पहिल्यांदा येणार नाही, तर तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करावं लागेल. हे वाले दोन प्रॉब्लेम मी तुम्हाला होमवर्कला देतोय. याच सेशनच्या खाली जी कमेंट बॉक्स असते त्याच्यामध्ये तुम्ही कमेंट करून मला याचं उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या सेशनमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.